सुप्रीम कोर्टाने शिक्षकांसंदर्भाने निर्णय देताना राज्यभरातील सर्व शिक्षकांसाठी टी ई टी परीक्षा बंधनकारक केल्यानंतर आता राज्यातील शिक्षण विभागामध्ये मोठा संभ्रम आहे आणि शिक्षण विभागाने राज्य सरकारकडे याबाबत मार्गदर्शन मागवलं आहे. शिक्षकांसाठी हा मोठा निर्णय ठरण्याची शक्यता आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेट ऑल स्पेशल या चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शालेय शिक्षण विभागाने तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी आदेश काढून प्राथमिक शिक्षकांसाठी टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा बंधनकारक केली. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने त्यापूर्वी नोकरीला लागलेल्या शिक्षकांसाठी देखील टी ई टीचे बंधन घातले आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार प्राथमिक शाळांवरील ज्या शिक्षकांचे वय त्रेपन्न वर्ष आहे त्यांना दोन वर्षात टी ई टी उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. राज्यात त्रेपन्न वर्षावरील अंदाजे एक लाख एकोणपन्नास हजार शिक्षक आहेत. प्राथमिक शाळांवरील त्रेपन्न वर्षापर्यंतच्या सर्व शिक्षकांना दोन वर्षात टी ई टी उत्तीर्ण करावी, अन्यथा त्यांच्यावर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई करावी असे आदेश आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगालसह बहुतेक राज्य या सरकारपुढे पेच निर्माण झाला आहे. शालेय शिक्षण विभागाने शासनाला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कार्यवाही करण्यासंदर्भात शासनाकडून मार्गदर्शन मागवले आहे. शिक्षकांमध्ये दुसरीकडे संभ्रम असून वयाची पन्नाशी पार केलेल्या शिक्षकांना आता त्यांच्या नातवंडासोबत टी ई टीची परीक्षा द्यावी लागणार आहे. त्यासाठी अवघ्या दोन संधी देण्यात आल्या आहेत. राज्यात प्राथमिक शाळांची संख्या पासष्ट हजार ऐंशी तर उच्च प्राथमिक शाळांची संख्या बावीस हजार तीनशे साठ इतकी आहे. या शाळांवर सुमारे पावणे पाच लाख शिक्षक असून त्यातील दोन हजार तेरा पूर्वीच्या सर्व शिक्षकांना म्हणजे ज्यांचे वय त्रेपन्न वर्षापर्यंत आहे असे देखील टी ई टी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. प्राथमिक शिक्षकांसाठी सर्वोच्च न्यायालयाने टी ई टी बंधनकारक असल्याचा निकाल दिला आहे. एकशे दहा पानांचा तो आदेश असून त्यावर अभ्यास करून शासनाकडून आदेश प्राप्त होतील, त्यानुसार आम्ही कारवाई करणार आहोत. परंतु फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षक सेवेत येताना त्यांना ही अट व शर्त लागू नव्हती. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर महाराष्ट्र शासन आपले म्हणणे सादर करेल असेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. तर प्राथमिक शाळांची सध्याची स्थिती, एकूण शाळा सत्याऐंशी हजार चारशे चाळीस, शिक्षकांची एकूण संख्या चार लाख एकोणऐंशी हजार, टी ई टी द्यावी लागणारे शिक्षक अंदाजे एक लाख एकोणपन्नास हजार, तर टी ई टी उत्तीर्णासाठी मुदत दोन वर्ष. तर शिक्षकांची पदोन्नती ही आता टी ई टीवरच. तीन शिक्षण सेवकांना तीन वर्षानंतर उपशिक्षक म्हणून संधी मिळते. त्यानंतर सहशिक्षक, पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक आणि पुढे देखील पदोन्नती मिळतात. पदोन्नतीच्या प्रत्येक टप्प्यावर टी ई टीची अट घालण्यात आल्याने सेवाज्येष्ठ शिक्षकांऐवजी टी ई टी उत्तीर्ण असलेल्या ज्युनियर शिक्षक मुख्याध्यापक होणार आहे. त्याला शिक्षक व शिक्षक संघटनांनी विरोध केला आहे. या पार्श्वभूमीवर त्या नियमावली संदर्भात शासनाने धोरण निश्चित करावे असा पत्रव्यवहार शालेय शिक्षण विभागाकडून करण्यात आला आहे.